बोल आता, काय बोलताय बोल की.
दुधाळ साहेबांचे काय बोलला?
हम्म? काय झालं म्हणून का रडते? बघा ती पोरगी किती रडते, बघा तुम्ही बघू शकताय आता. बघा कशी रडायला लागली. तर याचा रिझल्ट मी तुम्हाला दाखवते का रडते ती. जरा आवाज मोठा कर भेटतो. हा.
चिकून मला याच्यामुळे.
हा.
पिकू.
पिको.
नवीन आणला होता ना.
हा, मग आता आता म्हणते लोक मम्मी हसून सांगते मुलगी रडते.
दुसरा आणूया आपण. हा.
हो हो, तू सारखी प्रत्येक वेळेस रडली तर आणण्यात काय अर्थ आहे दुसरा? परत काय झालं, आजारी पडला, काय झालं, तू परत रडणार असतील तर मग आणण्यात काय अर्थ आहे दुसरा? पिको आहे ना.
हा, मग आजारी होता ना, चल आता तो बापाकडे गेला ना, आपण दुसरा आणूया आपण मस्त पैकी चांगला वाला.
हा.
नाही राहू शकत तो.
तुझ्यासाठी जिवंत राहू शकता आता राहिला ना बिचारा. हा, संध्याकाळपर्यंत तू येईसपर्यंत मस्त होता. आल्यावर खाल्ला, तुझ्या हातामध्ये आला, हा? पोटावर बसला.
त्याच्यासाठी तो लय काय आपण दिला तुम्ही खाऊ सकाळच्या मेला तो त्याला लय काही खाऊ दिलं, नीट ध्यान ठेवला.
मग मग
अगं बाई, मी काल बसलेली त्याला घेऊन, मी चारलेला त्याला काल. परत ते औषध पण लावलेलं.
हा, काकीने पण मग काकीने त्याला भरवला.
परत ते युट्यूबवर व्हिडिओ पण बघितलेला की त्याला कसं चांगलं करता येईल.
कशाला काकीने एवढं काही केलं, मम्मीने पण केलं, मीने पण केलं, डॅडीने पण केलं, तरी पण हसत त्याला पण नाही सोडलं.
जाऊ दे त्याचं.
मग असं का झालं आता? त्याचं देवाने तेवढंच ते लिहिलं होतं त्याच्या नशिबात, ते झालं.
हा.
बाकी काय? तू रडून माघारी आणणार आहे त्याला? नाही ना? मग येणार आहे का? बघा कशी रडते पोरगी बघा. बघा आता ही ऐकायलाच मागत नाही. ती तिच्या आईलाच बोलते की तूच त्यावर लक्ष नाही दिलं म्हणून तो असं झालं, मग तसं झालं. तिला किती सांगितलं तर ती काय ऐकत नाही अजिबात. आण ते आण त्याला, आण इकडे. तर तिला किती सांगून ते ऐकत नाहीये, त्याच्यामुळे ती सारखी रडत रडत राहिली. आता बघा तवा घेऊन आले आहे का आता, हे बघा. बघितलं का? तर हा आहे, काय ह्याला म्हणायचं?
पिकू.
पिको. म्हणजे हा कुठला पक्षी आहे?
लवकर.
लवकर.
लोबट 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 पक्षी आहे तो.
लवकर.
तर असं झालंय बघा, आता बांधून ठेवलं तरी सोडून दाखवते बघा, आहे का बघा किती नाजूक होता तो, खूप घाम पण होता. आणून किती एक महिना पण, किती महिने, 2 महिने झालं का?
2-3 महिने झाले.
हा बघा, तर हा असं हे झालं त्याच्यामुळे ही खूप रडते बघा पोरगी. बघा नाही का, हातातच धरून बसले. आता ठेव त्याला साईडला आणि जेवण बिवण करा मस्त. आपण दुसरा आणू आता परत. हा
हा.
त्याला ठेव, उद्या नेऊन तिकडे त्याला पुरायचा.
मी बोलते हा झोपलाय, हा झोपलाय, मला नाही.
हा मम्मी बोलते झोपलाय.
हा.
मग मम्मी झोपलाय का म्हणते, तू रडतेस म्हणून ना. तू रडू नकोस, मग मम्मी काय नाही बोलणार तुला. किती रडलेस तू आल्यापासून शाळेतून? हम्म?
चल आपण दुसरा आणूया मस्तपैकी मोठा चांगला आणूया.
हम्म? हम्म.
चल.
आणि आता रडायचं नाही, गुडघाला आहे ना तो.
हा.
हम्म.
नाही रडणार मी ह्याच्यासाठी.
नाही रडायचं, याच्यासाठी आपण दुसरा आणू. कारण हे मुख्य प्राणी असतात छोटे छोटे, ह्यांना कधी ना कधी काय ना काय होत राहतं, है की नाही?
हा.
त्याची अंगठी राहते आठवण म्हणून, अंगठी आहे ना त्याची, तिच्या पायात घातली होती मस्त.
ते अंगठीला त्यालाच होते का?
हा, हे त्याची अंगठी आहे.
हे कोणी घातलेलं असेल? दुकानात घालतात का?
मला आठवण राहण्यासाठी माझ्यासाठी हे ठेवलंय तिने.
काय पण काय कोणाचं असेल ते त्याला दिले असतील.
बघा.
तुझ्याकडे ठेव आठवण म्हणून द्यायला. तर चला बघा हिचा किती,
राज्य शासनाचा निर्णय.
तर बघा मुकुटचा किती जीव आहे अशा प्राण्यांवरती.
RTE प्रवेशांसाठी 25% राखीव जागांवरील प्रवेश प्रक्रियेला 5 ऑगस्टपर्यंत.
तर किती म्हणजे हळवी आहे ती, खूप हळवी, हळव्या मनाची आहे, त्याच्यामुळं हा सगळा प्रॉब्लेम होतोय. तर असं रडायचं नाही बिट्टू, हां, आणि असं मनावरती लावून घ्यायचं नाही, गुडघाला आहेस तू, बरोबर ना? हां. आणि रडून रडून बघा चेहरा किती सुकलाय तिचा. चला बाय सगळ्यांना, आणि व्हिडिओ सगळ्यांनी पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला पूर्ण विषय कळेल त्याच्यामध्ये काय आहे ते. तर चला बाय बाय कर.
नाही.